बहुजन समाज पार्टीचे दक्षिण महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष आयुष्मान अमोल शिंदे व जिल्हाध्यक्ष आयुष्मान रवींद्र कांबळे यांनी घेतली दत्ता मांजरे यांची भेट. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार दत्ता मांजरे तारदाळकर यांनी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून जाहीर केलेला असून त्यांना आजपर्यंत लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक भागातून पाठिंबा मिळत असून दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बहुजन समाज पार्टीचे शिक्षण विधानसभा अध्यक्ष आयुष्मान अमोल शिंदे व कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आयुष्मान रवींद्र कांबळे यांनी दत्ता मांजरे ता तारदाळकर यांच्या स्वराज्य ग्राहक न्याय हक्क समिती कार्यालयास भेट देऊन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यात आली असून बहुजन समाज पार्टीकडूनही दत्ता मांजरे जळगावकर यांना पाठिंबा मिळणार असल्याची चिन्हे दिसून येत आहेत. त्याचबरोबर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आता तिरंगी नसून चौरंगी लढत होण्याची चिन्हे दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या उमेदवारीमुळे दिसून येत असल्याचं नागरिकांच्यातून बोललं जात आहे.